संभाजीनगर येथील बजाजनगर भागातील एक युवक आणि त्याच्या मित्रमंडळींना जय श्रीरामाचा नारा दिल्याच्या कारणावरून मारहाण झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी सध्या फरार आहेत. तक्रारदार ऋषिकेश मच्छिंद्र खेडेकर व एकवीस वर्ष, राहणार अयोध्यानगर, बजाजनगर यांनी दिलेल्या फर्यादीत नमूद केल्याप्रमाणे आठ जून रोजी रात्री दहा वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास ते आणि त्यांचे मित्र यशवंत लंजे, प्रीतम जाधव आणि मोनिका टेंभुर्णे हे हायटेक कॉलेजसमोरील मैदानावरील भरलेल्या मेळ्यात फिरण्यासाठी गेले होते. मेळ्यातील रहाट पाळण्यात बसले असताना काही अनोळखी व्यक्तींनी पाळणा वेगात फिरवण्यास सांगितले. पाळणा अधिक वेगाने फिरत असल्यामुळे भीतीने त्यांनी ते थांबवण्यासाठी सूचना दिली. खाली उतरताना त्यांनी जय श्रीराम अशी घोषणा दिली असता उपस्थित असलेले दोन ते तीन अनोळखी मुस्लिम युवकांनी त्यांना अडवून आक्षेप घेतला आणि जाब विचारण्यास सुरुवात केली. संवादातून सुरू झालेल्या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. आरोपींपैकी एकाने लोखंडी काड्याने ऋषिकेश खेडेकर याच्या डाव्या डोळ्याजवळ मारहाण केली, ज्यामुळे त्यांना गंभीर इजा झाली आहे. त्यांचे मित्र आणि मैत्रिणी भांडण सोडवण्यासाठी पुढे आले असता त्यांनाही लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. तसेच या मेळ्यातून निघून जा, नाहीतर तुम्हाला पळवून मारू अशी धमकी देत आरोपी पळून गेले. या घटनेवरून वाळूज पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप काळे करत आहे. आरोपी अद्याप अटकेबाहेर असून पोलिसांनी त्यांच्या शोधासाठी मोहीम सुरू केली आहे. वाळूज एमआयडीसी प्रतिनिधी सुंदर वायाळ.